चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा सण सर्वत्र साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस असतो. ज्योतिष ग्रंथानुसार गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवसापासून कोणत्याही नवीन शुभ कार्याची सुरुवात करण्याची परंपरा आहे. नवीन वाहन, वस्तू या शुभ मुहूर्तावर खरेदी केल्या जातात. गुढीपाडव्यापासून रामोत्सवाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ देखील होतो. रामजन्मोत्सवाची सुरुवात देखील या शुभ मुहूर्तापासून केली जाते. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती याच दिवशी केली असे मानले जाते. म्हणून सगळीकडे गुढी उभारून भूमीचे पूजन करतात. या गुढीला ब्रह्मध्वजही म्हटले जाते. याच दिवशी शालिवाहन राजाने शंकाचा पराभव केला. याच शालिवाहन राजाच्या नावाने हिंदू नवीन वर्ष कालगणना शालिवाहन शके चालू झाले. म्हणून मराठी पंचांगणाची पूजा या दिवशी केली जाते. गुढीला इंद्रध्वज व ब्रह्मध्वज देखील म्हटले जाते. तसा गुढीपूजनाला काठीपूजनही म्हटले जाते. ही काठीपूजनाची परंपरा फार प्राचीन कालापासून प्रचलित आहे. नेपाळमध्ये याच दिवशी काठीपूजन करतात. तसे गुढी उभारण्याचे काय महत्त्व आहे, हा सण कसा साजरा करावा ते पाहू. चैत्र शुद्ध प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यास्तानंतर गुढी उभारण्याची प्रथा आहे. त्यासाठी बांबूची काठी स्वच्छ धुवून घेतात. त्याचबरोबर वस्त्र किंवा साडी घेऊन त्याबरोबर कडुलिंबाच्या व आंब्याच्या पानांचा डहाळा घेऊन त्याला हार व साखरेची गाठी एकत्र करून धाग्याने बांधले जाते. त्यावर तांब्याचा किंवा पितळेचा कलश पालथा ठेवला जातो. त्यास हळदी कुंकवाने स्वस्तिक काढले जाते. तसेच ज्या जागी गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतात. त्यावर रांगोळी काढून पाटावर वस्त्र ठेवून तांदळाची रास काढली जाते व त्यावर गुढी उभारली जाते. गुढीला दूध व साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच गूळ व कडुलिंबाचा मोहर एकत्र करून त्याचा नैवेद्य करून दाखवतात. तो सर्वांना प्रसाद म्हणून देखील खाण्यास देतात. त्याला आयुर्वेदात फार महत्त्व आहे. त्यामुळे शरीराचा दाह कमी होण्यास मदत होते. तसेच घराच्या दाराच्या भिंतीवर दोन्ही बाजूने शेणाने पाडवे काढले जातात. त्यावर डाळीचे डोळे चिटकवले जातात. तसेच या दिवशी पुरणपोळी किंवा श्रीखंडपुरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच सायंकाळी सूर्यास्तानंतर गुढीला हळदी कुंकू व अक्षदा टाकून नारळ फोडून गुढी उतरवण्याची प्रथा आहे. या दिवशी सर्व आप्तेष्टांना हिंदू नववर्षा दिनाच्या स्वागताच्या शुभेच्छा दिल्या जातात. या मंगल दिन प्रसंगी पहाटे विविध सांस्कृतिक मैफिली सजल्या जातात. याला काही ठिकाणी नववर्षा दिन पहाट असेही म्हणतात.
काही ठिकाणी पारंपरिक पोशाखात संस्कृती जपणाऱ्या भव्य मिरवणुका काढण्याचे आयोजन केले जाते. त्यातून एकात्मतेच्या भावनांचे दर्शन होते. हिंदू संस्कृतीत पंचांगणाला खूप महत्त्व आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही पंचांग पाहून होते. त्यानुसार अगदी राशी भविष्यापासून ते कुंडलीतील राहू गुरु मंगलाचे स्थानसुद्धा आपल्याला कळते. तसेच आपले हवामानही अंदाजे पंचांगणानुसार काढण्याची पद्धत आहे. या दिवशी याच पंचांगणाची कोष्टके अंदाजशास्त्रानुसार भरली जातात. म्हणून हवामानाचा आढावा आपण अंदाजाने ठरवतो. संवत्सर फल ज्योतिषाकडून बघण्याची आपल्याकडे परंपरा आहे. म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नवीन पंचांग काढून त्याची पूजा केली जाते. गुढीला आपण ज्या वस्तू वापरतो त्यांचे महत्त्व काय आहे ते बघू. सर्वप्रथम आपण बांबूची काठी गुढीसाठी वापरतो. तसं बांबूला वंश म्हणतात. बांबू वृक्ष हा प्याराप्याराने वाढत असतो. त्याच बांबूची आपण पूजा करतो, म्हणजे वंशवृद्धीची कामना आपण या दिवशी करत असतो. गुढीला वापरला जाणारा कलश, ज्या धातूचा आपण हा कलश वापरतो ते सर्व धातू ऊर्जा आकर्षित करणारे, साठवून ठेवणारे असतात. त्यात तांबे, पितळ, सोने, चांदी या धातूचे असतात. आपण आपल्या देवघरातही याच धातूपैकी कोणत्याही धातूचे देव बनवून ठेवतो. तीही एक सकारात्मक म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा आकर्षण करून घेत असते. त्याचा आपल्याला लाभ होत असतो. तसेच गुढीला कडुलिंबाचा डहाळा बांधण्यामागे एक कारण असे की वसंत ऋतूत झाडाला नवीन पालवी फुटून बहर येत असतो. बहर येणे म्हणजे झाडाचा नवीन जन्म, म्हणून या दिवशी आंब्याच्या डहाळीचे तोरण व कडुलिंबाच्या डहाळीची पूजा करण्यात येते. म्हणजेच एक प्रकारचे वृक्षाची अशीच वृद्धी व्हावी, निसर्गाचा समतोल राखला जावा हा संदेश दिला जातो. तसं होळीपासून वातावरणात उष्णता वाढण्यास सुरुवात होते. त्यात त्वचेचे विकार, संसर्गजन्य विकार, कडुलिंब या सर्वावर अतिशय गुणकारी आहे. आपल्या घरात कुणी आजारी पडले की कडुलिंबाची पाने पाण्यात टाकून आंघोळ केली जाते. तसेच रोगप्रतिकारक शक्ती म्हणून कडुलिंब वापरला जातो. या गुणकारी वृक्षाचे संवर्धन व्हावे म्हणून या दिवशी गुढीला बांधून त्याचे पूजन केले जाते. या दिवशी बऱ्याच ठिकाणी पाणपोई घालण्याचे महत्त्व आहे. या माध्यमातून पाण्यासारखे पुण्यदान आपण करू शकतो. या उन्हाळ्याच्या दिवसात लोक बाहेर पडल्यावर तहानेने व्याकुळ होतात. विशेषतः पदचारी, वाटसरू यांना पाणी देण्याचे सत्कार्य आपल्याकडून होते. हिंदू संस्कृतीत 12ही महिने सणवार असतात. या सणांचे ज्या ज्या त्या महिन्यात किंवा ऋतूत येणाऱ्या सणांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपले हे सण आपण उल्हासित, हर्षित मनाने साजरे करावेत. त्यानिमित्ताने आपल्या नाते आप्तेष्टांशी संवाद साधण्याचा योग आपणास येतो.
नाती दृढ होण्यास मदत होते. सण साजरा करण्यामागे एक पवित्र भावना तर असतेच, परंतु सण साजरे केल्याने आपल्यातील चेतना व ऊर्जा निर्माण व्हावी व त्यामुळे आपल्यातील बौद्धिक, शारीरिक व मानसिक वृद्धी होण्यास मदत होते व आपली परंपरा व संस्कृती जपण्याचे समाधान व पूर्वपार चालत आलेले कर्तव्य आपल्या हातून पार पडले जातात. सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नव वर्ष दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.